कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
म्हसळा शहरातील मुख्य रस्त्यावरचा तो पोल ठरतोय धोकादायक, जीर्ण झालेला पोल काढण्याची मागणी. म्हसळा शहरात मुख्य रस्त्यालगत असणारा BSNL लँडलाईनचा पोल शहरातील नागरिकांना डोकेदुखी ठरत आहे. म्हसळा पोलीस ठाण्यालगत सायली मोबाईल शॉपजवळ असणारा BSNL कंपनीचा पोल धोकादायक स्थितीत आला आहे. हा पोल खालच्या बाजूने जीर्ण झाला असून एक साईडला वाकला गेला आहे. मुख्य रस्ता व पोलीस ठाण्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर शाळकरी मुले, महिला, वृद्ध माणसे व मोठ्या प्रमाणात गाड्यांची वर्दळ असते. हा पोल कधीही पडून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. BSNL कंपनीचा जीर्ण झालेला हा पोल काढावा अथवा बदली करावा अशी वारंवार मागणी करून देखील BSNL कार्यालय या मागणीकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सायली मोबाईल शॉपचे मालक सौरभ गोरेगावकर यांनी केला आहे. या पोलामुळे कोणतेही नुकसान झाल्यास BSNL office याला जबाबदार असणार असे देखील गोरेगावकर यांचे म्हणणे आहे. KK न्यूजसाठी निकेश कोकचा, म्हसळा.